परमपूज्य गुरुवर्य संत शिवात्माजी महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. पहा फक्त SAOJI NEWS TVवर. सीताराम देवजी संस्थान पिंपळखुटा महादेव तालुक्याचे मलकापूर येथील जिल्हा बुलढाणा येथील परमपूज्य गुरुवर्य संत शिवात्माजी महाराजांची सात मे दोन हजार चोवीस रोजी पुण्यतिथी. यानिमित्त सदर संस्थांमध्ये एक मे ते आठ मे दोन हजार चोवीस पर्यंत श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. श्रीमद भागवत कथाकार हरिभक्त परायण श्रीकृष्ण महाराज कुंटे भालेगाव रण हे करत आहेत. परमपूज्य शिवात्माजी महाराज आज देहरूपाने येथे नसले तरी त्यांचे विचार व अनेकांना येत असलेल्या अनुभूतीमुळे त्यांचे येथील अस्तित्व नाकारता येत नाही. भक्त मंडळींनी स्वयंप्रेरणेने परमपूज्य शिवात्माजी महाराज उर्फ बाबाजी यांची राजस्थान येथून मूर्ती बनवून आणली असून सदर मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा आज संपन्न झाला. परमपूज्य संत पथरत्न एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी श्री जनार्दन हरिजी महाराज फैजपूर यांच्या हस्ते व जिनसी अंबोडा येथील परमानंद महाराज तसेच परमपूज्य भगवानदास महाराज सूर्यमंदिर जयपूर यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर सोहळा संपन्न झाला. याकरता मलकापूर येथील पंडित नारायण पाठक गुरुजी व त्यांच्या टीमने यथोचित पूजा अर्चा करून विधिवत मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न केला. या प्रसंगी एकशे आठ जोडप्यांनी होमहवन करीत पूजा संपन्न केली. सदर सोहळ्याकरता पंचक्रोशीतीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातून परमपूज्य शिवात्माजी महाराज उर्फ बाबाजी यांचे भक्त अनुयायी उपस्थित झाले होते.
गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वास्तोष्पते नमः स्वाहा. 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 स्वाहा. ओम इंद्राय नमः स्वाहा. ओम वायवे नमः स्वाहा. ओम सोमाय नमः स्वाहा.
समिन्नितो ब्रह्मण वदनितो वज्रो घृते पं वटवक्त्रं सत्यां तन्तुं यजमानस्य पर्यन्तान्न मम. सोडलं पाणी. पुन्हा आता सूर्यनारायण भवन्तु नः. जोडले हात. पुन्हा पाणी सोडणं चालू करा.
ऋषतृपतां पुराणाचार्य तृपतां गंधर्वा तृपतां आचार्य तृपतां संवत्सर सावयव तृपतां देवातां रक्षौ तृपतां पिशाच तृपतां सुपर्णा तृपतां ओम मरीची तृपतां पाच चालू करा. मरीची सदगत तृपतां सदगत तृपतां सदानंद तृपतां सदानंदाचले सदा नमः सोम तृपतां अग्निमाता पितर तृपतां इदं सदा नमः. ओम सोम.
ईश्वरः गुरुर् साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः.
तरी दाखवून देतो मग मी पहिले हार टाकून देतो. हा.
हरे राम हरे राम कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
धीरे धीरे चाला. देऊ द्या पाय ठेवले तर.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे
लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्.
श्री संत शिवात्माजी महाराज.
मृत्योर्मोक्षीयमामृतात् स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव वन्दना मृत्योर्मोक्षीयमामृतात् स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वामृतात् स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव वन्दना मृत्योर्मोक्षीयमामृतात् स्वाहा.
स्वाहा. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः स्वाहा. ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः स्वाहा. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय गंडाय शंभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः स्वाहा. ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः स्वाहा.
बसायला तेवढं झालं शांततेसाठी. जवळजवळ जुने पानं चालील पाय तीन चाललंय तर झारखंड पाणी घेऊन नुसतेच आपल्या तरी उभे राहिले तरी काही नाही पूजा आता गाडी उभे राहिले.
प्रवीण भून मारली इकडच्या इकडे शॉर्टकट.
हरे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे
हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे।
हरे
तांदूळ
दे गर्दी आहे ना.
केळ्याचं येते ना. काकू, ते पेढ्याचा पेढा पेढा.
कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि प्रथमान्या सन्नाते हनाकं महिमानः सचन्दपूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ अध्याः संवृते तस्य त्वष्टा विदधद्रूपा नमग्रे वेदाहमेतं पुरुषं महन्तरिपश्यन्ति धीरा प्रथमे तपस्सुर्भुवनानि विश्वाः यो देवेभ्य आगमति यो देवानां पुरोहितः धनं जनयन्तु देवा अग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो तस्य विद्या तस्य देवा असंवशे श्रेष्ठ ते लक्ष्मीश्च रत्न्यावहोराग्रे पार्श्वे मुख्ययोः शान्तिरन्तरिक्षं शान्ति पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः.
नमोस्तु रुद्रेभ्यो तेभ्यो दश प्राचे दश दक्षिणा दश प्रतीचे दशोदीचे. आनो भद्रा कृतवो जन्तुर्विश्वास उद्भिदा देवान गुंसमुपसे इमं तद्रापाणा सोमसुतो भवानि पुत्रेण भ्रातुभिरन्नैनाकं कृष्णानां कृपदक्षो माता पृष्ठे आदिरोचने सदा शिवः गौरवो शान्तिरन्त अपदामहर्तारं वासरोस्तु अद्य वासरौ वासरोस्तु सोमवासरे आद्य दिवस नक्षत्रे अश्विनी दिवस नक्षत्रे वैशस्थिते वर्तमाने श्रीचन्द्रे वृषभस्थिते देवराजगुरु शेषु ग्रहे तथा राशि तारा तथा ग्रह गुण विशेषायां शुभपुण्यतिथौ अपदामहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं प्राणप्रतिष्ठापूर्वकम् ओम राम ह्रीं क्लीं ओम ऐं श्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै नमः. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै नमः. ओम श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डा ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधनां मृत्युर्मुक्षी यमामृतात् नमः स्वाहा. आनोभद्राः क्रतवो जन्तुर्विश्वासो उद्भिदः देवानागुं सख्यमुपसे इमं देवानाः आयुः प्रतिरन्तु जीवसे तां पूर्वया निविदा भयं भगं मित्रमदितिं दक्षमदितिं अरमणगुं भूम सरस्वतीना सुवगामय तस्करत तन्नो वातो मयो वाख जन्माता पृथिवी सत्पिता द्यौः तथा वाणा सोम सुतो वाणे संपत्नी वीरुणगच्छैम देवाः पुत्रे मातुरत्ने नाकं कृष्णानां सुकृतस्य लोके श्रुते श्रुते अधिरोचने दिवा दिवाः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नः
गोपाल कृष्ण
ऋतुपुष्पं सा देवयन्तः युग्मवस्त्रं समर्पयामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. युग्मवस्त्रं समर्पयामि. युग्मवस्त्रांतरेण
महाराज
गोपाल कृष्ण राधे कृष्ण देवताभ्यो नमः. युवास्वा पर्वी धागा सौत्रियान भवती आमाना त्वंदिरा स्वाद्यो मनसा देव माल्यादिने सुगंधेने मालत्यने प्रभु मयाने यथा कालोद्भव ऋतुपुष्पं समर्पयामि. त्रिभुवन के सैया मथुरा के राजा पंचारती करता हूँ भावारती करता हूँ तुमको वजवैया खेलत गावत नाचत छुट जो नंदन को बलहारी दासना पर कृपा की जो अविलासी गोकुल की सुगराई मथुरा की सुगराई क्या को मैं कैसी. जय देव जय देव जय वीर रणछोड़ त्रिभुवन के सैया मथुरा के राजा पंचारती करता हूँ भावारती करता हूँ तुमको वजवैया जय देव. देवुनी गुरु आदेश प्रगटले जन्मस्थानी ब्रह्मचर्य पालन करोनी साधन तप वर्षे मौनी. जय देव जय देव जय श्री गुरुराया स्वामी शिवात्मा बाबा जय लीला अनंत कृष्णा नगरी रुद्र दर्शन अवतारे ध्यानी राम.
दोनच व्यक्ती गेल्या, त्यामध्ये परमपूज्य भास्कर गिरीजी महाराज देव मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आजच्या दिवशी या ठिकाणी आपल्या सनातन वैदिक हे महादोषी तुमच्या माझ्यासारख्या सामान्य जीवांचा उद्धार करण्याकरता संत महात्मे प्रगट होतात आणि या ठिकाणी येऊन वाढावया सुख, वाढावया भक्ती, वाढावया धर्म, कुळाचारी नाम विठोबाचे आणि त्यांचं अवतार कार्य करून इहलोकाची यात्रा सोड आणि तुम्हाला आम्हाला सर्वांना ज्यांचा सार्थ अभिमान आहे असे परमपूज्य महामंडलेश्वर स्वामी जनार्दन हरिजी महाराज यांच्या हस्ते झालेली आहे. ह्याची गौरवाची गोष्ट आहे. त्यांची व्यस्तता फार की आदिशक्ती मुक्ताबाई की, निष्कलंकी नारायण भगवान की, शिवात्मा महाराज की. मिलना कठिन है संत का बड़ भाग से पाते कही, गर मिल भी गए.
राम पंढरीनाथ भगवान सद्गुरु शिवात्मा बाबा की जय.
देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मैं सभी गांवकरी लोगों का पूरा हार्दिक अभिनंदन करता हूं कि इस महादेव पीपलकोटा महादेव गांव में बड़े उत्साह के साथ महाराज जी की प्राण प्रतिष्ठा का कार्य किया गया है.
ओम अखंड मंडलाकारं व्याप्तमेन चराचरं तत्पदं दर्शितमेन तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांच्या हृदयात चैतन्य स्वरूपाने विराजमान परमकृपालू परमेश्वराला नमस्कार करतो. उपस्थित आपण सर्व दिव्य आत्म्यांना सप्रेम जय हरी, जय श्री कृष्ण. आज या ठिकाणी परमश्रद्धेय परमादरणीय पूजनीय सद्गुरू शिवात्माजी महाराज यांची ही आज द्वितीय पुण्यतिथी आणि या द्वितीय पुण्यतिथीच्या निमित्त महाराजांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि पुण्यतिथी मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आयोजित या ठिकाणी भागवत कथेचं आयोजन, नामसंकीर्तनाचं आयोजन, या संपूर्ण सोहळ्याला या सोहळ्याला यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व स्वयंसेवकांना मी धन्यवाद देतो आणि या सोहळ्यासाठी उपस्थित आपण सर्व सर्वांना आपण धन्यवाद देतो. जोपर्यंत रामांची परमेश्वराची कृपा होत नाही आणि संतांची कृपा होत नाही तोपर्यंत ते काम सिद्ध होत नाही किंवा आपण त्याचं निमित्त बनू शकत नाही. राम कृपा बिन सुलभ न सोय, की जोपर्यंत रामांची परमेश्वराची कृपा होत नाही तोपर्यंत राष्ट्रकार्य, धर्मकार्य, समाजकार्य, सत्कर्म किंवा परोपकार हे आपल्याला सुलभ होऊ शकत नाही. जेव्हा हे सुलभ झालं, अशा देशासाठी, धर्मासाठी, समाजासाठी आपल्याला काही करता आलं की समजावं ही रामांची कृपा आहे आणि रामांची प्रेरणा आहे की त्यांनी आपल्याला निमित्त केलं आहे. असं आज या सोहळ्यासाठी अनेक जणांना निमित्त केलं असेल, ही रामांची आणि सद्गुरू शिवात्मा बाबांची कृपा आहे असं मला वाटतं.
पल्लवी रंजन सिंग महाले. आज आमच्या इथं बाबाजीचा प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त कार्यक्रम आयोजित केला होता. आम्ही इथं आल्यानंतर खूप काही सेवा करत असतो. बाबाजींना जाऊन आज दोन वर्ष झाले आहे. त्यांचं आम्हाला दुःख वाटत आहे, कारण की ते आमच्यामधून आज दोन वर्ष झाले निघून गेले आहे. त्यांनी आम्हाला त्यांनी अजून इथं राहून आम्हाला प्रतिसा प्रतिसाद करायला हवा होता. त्यांचे आम्हाला खूप काही त्यांनी आम्हाला खूप काही अजून शिकवायचे शिकवायचे होते. असो, पण ते आमच्यामधून निघून गेल्यानंतरही ते आमच्या हृदयात, आम्ही जिवंत असेपर्यंत ते आमच्या हृदयात राहतील आणि आम्ही त्यांची मनोभावे सेवा करू, हीच आमची नम्र विनंती.
हा कार्यक्रम अस्मरणीय राहील माझ्या आयुष्यामध्ये. खूप छान कार्यक्रम झाला आणि नियोजन पण खूप योजनाबद्ध, सगळं व्यवस्थित, खूप छान कार्यक्रम झाला. महाराजांची मूर्ती पण खूप सुंदर बनवलेली आहे आणि स्थापना पण छान झाली.
त्यांना आम्ही नेहमी यायचो आणि बाबाजी गेल्यानंतर दोन वर्षानंतर हे प्राणप्रतिष्ठा झाली, त्याचा खूप आनंद आहे. हा परिसर बाबाजी असताना हे बाबाजीच्या आधी खूप परिसर दुर्बळ होता आणि लोकांची परिस्थिती किंवा लोकांचे स्वभाव, पण बाबाजी आले आणि ह्या परिसराला खूप चांगलं मार्गदर्शन दिलं. पण ते आमच्यातून फार कमी वेळात निघून गेले, याचं फार दुःख झालं. आता प्राणप्रतिष्ठा झाली, त्याच्यामुळे चांगलंच कार्य होती आणि गावकरी पण चांगलं सहकार्य करते.